Snow Music Studio.
तुमची काय मागणी आहे? तुम्ही उपोषण का सुरू केलं?
मी उपोषण या कारणासाठी सुरू केलं की मी मौजे साळशिंगी, तालुका बोदवड, साळशिंगी गावातील रहिवासी असून ग्रामसेवक चव्हाण यांची मनमानी थांबवण्यासाठी त्यांनी सिटी सर्वे नंबर चारशे एक्कावन्न, ग्रामपंचायत घर नंबर तीनशे सत्तावीस ही मिळकत पीठासन अधिकारी सो नाशिक यांच्या आदेशाने वडिलोपार्जित हे सिद्ध होऊ नये. ग्रामसेवक चव्हाण यांच्याकडून वडील कडू सोनू सुशील यांचे नमुना नंबर आठ ला नाव लावण्यास टाळाटाळ अडवणूक करून सतरा महिने झाले तरी त्यांनी नमुना नंबर आठला वडिलांच्या नावाची नोंद केलेली नाही. ना उपसंचालक भूमी अभिलेख नाशिक यांच्या आदेशाने सिटी सर्वे नंबर स- नगर मोहन बोदवड यांच्या कार्यालयाकडे अपिलाची मुदत संपल्यानंतर, नव्वद दिवसाची मुदत संपल्यानंतर त्यांनी नियमाप्रमाणे काम केलेलं आहे. त्या नियमाप्रमाणे काम केल्याच्या नंतर मी ग्रामपंचायत साळशिंगी यांना नमुना नंबर आठला नोंद घ्यावी असे वारंवार सांगूनही यांनी माझ्या अर्जाची व कोणत्याही आदेशाची दखल घेतलेली नाही. उपसंचालक भूमी अभिलेख नाशिक यांचा ग्रामसेवक यांनी अवमान केला असल्या कारणाने त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कार्यवाही होऊन होऊन महाशय सरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांनी दिनांक अठरा अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जो ठराव केलेला आहे की बुवा या पंधरा दोन हजार तेवीसच्या निकालाविरुद्ध उपसंचालक भूमी अभिलेख नाशिक यांच्या कोर्टात याचिका दाखल आहे. ते याचिकेचा निर्णय झाल्यानंतर पुढील कार्यवाही करता येईल असं ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांचं म्हणणं आहे. पण ते सिद्धांत खोटा आहे. कोणत्याही प्रकारची याचिका, दावा वगैरे कोणत्याही कोर्टात दाखल केलेला नाही. ग्रामसेवक, सरपंच, सदस्य हे वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल करून माझ्यावर अन्याय करताय, माझ्या कुटुंबावर अन्याय करताय. तरी अठ्ठावीस दोन हजार दोन हजार पंचवीसची तपासणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून करून यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. जर दोषी जर असेल किंवा याचिका जर दाखल करेल असेल, जर मी खोटं सांगत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल करावा. जर याचिका दाखल केलेली नसेल तर सरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांच्यावर शासनाने पार्टी होऊन यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून पार्टी म्हणजे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करावं अशी माझी मागणी आहे.